गजानन देशमुख तरोडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना जिल्हा प्रमुख बबन बारसे, शहर प्रमुख आनंद जाधव, तालुका प्रमुख सुनील पाटील कदम व शिवसेना कार्यकर्ते गजानन व्यंकटराव देशमुख, बालाजी पाटील हुंबाड, विलास देशमुख, तानाजी देशमुख, बबन सावंत, सखाराम तुप्पेकर, गंगाधर मुळे, पप्पू देशमुख, संतोष मोरे, पुरबाजी तुप्पेकर असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
दादाचा वाढदिवस आहे, काय म्हणतात?
आज गजानन देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या या तरोडा भागामध्ये त्यांचे सर्व मित्रमंडळी, शिवसैनिक यांनी आज सर्व सामाजिक कार्यक्रम आज ठेवून शिवमंदिर येथे फळे वाटप ठेवण्यात आले. या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम आहे आणि त्यांच्यावर जे आज पुष्पवृष्टीचा वर्षाव चालू आहे, त्यांना नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या मनामध्ये जे काही इच्छा आहेत, कामना आहेत, ते पूर्ण हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो.
आज आमचे मित्र गजानन भाऊ देशमुख यांचा वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमाच्या माध्यमातून वाढदिवस साजरा होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आमचे जिल्हाप्रमुख बबनभाऊ बारसे आणि आमची पूर्ण टीम त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी इथे आलो होतो. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असते वेळेस मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांनी या प्रभागामधून कार्यकर्त्यांची टीम तयार करून येणाऱ्या महापालिकेमध्ये या वार्डातून, या प्रभागातून 2009पासून जे शिवसेनेचा झेंडा होता तसाच त्यांनी उंच करावा. अगोदरही त्यांनी तशीच ताकद या प्रभागातून आमच्या पक्षाला दिलेली आहे, तशी आताही द्यावी अशी इच्छा ठेवून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
माझे परम मित्र गजानन भाऊ देशमुख, तरोड्याचे शहंशाह आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख भाग क्रमांक 2 चे अधिकृत उमेदवार व भावी नगरसेवक यांना माझे म्हणजे परम मित्र, जिवलग मित्र बबनराव बारसे व इतर सर्व शिवसेनेक व मग त्यांचा मी काय सहकारी म्हणा किंवा कार्यकर्ता म्हणा, याचा आशीर्वाद आम्हाला आहे. पुणे पुढचा भावी नगरसेवक म्हणून व्हावं ही माझी इच्छा आहे. आणि माझे जे आहेत ना माझे मित्र सोयरे धारे, मी याच्यासाठी त्यांच्या पाया पडता थोडा एक टाका, फक्त आमच्या झेंडीला मत टाका म्हणून याच्या समोर पाया पडतो, बाकी कोणालाही टाका, माझा मित्र आहे म्हणून याच्या समोर बिलकुल फिरणार. ही माझी इच्छा आहे, नगरसेवक व्हावं अशी इच्छा आहे माझी.
वाढदिवस नगरसेवक म्हणून साजरा करणार.
हा, नगरसेवक म्हणून इथं साजरा करणार. सखाराम तुपेकरच्या ते सभापती, ते नगरसेवक.